सांगते आम्हाला ने ने। ने नेहल ना ने तिथं ने मी शूटिंग आहे बोलले तिचं काय चाललेलं माहित नाही आम्हाला काय आणि नंतर मग काल ना त्यांनी एकदम सगळं बंद करून टाकलं आणि काय काय आवाज केला फायरिंग केलं मग मा आम्हाला कळालं की काहीतरी चाललंय मग मुलांना घेऊन आम्ही बसलेलो तिथं मला आलं त्या मुलांना घेऊन आणि मग मुलांना का नाही त्यांनी वर नेलं आणि त्यातली चार मुलं तिनं ताब्यात घेतले ते कोण रोहित त्याने मग दंगा झाला सगळा एवढंच मला माहित ते पोलिसांनी दरवाजा फोडला होता ना ते बाहेर येत नाही म्हणून तर मी जर गेले आणि चक्कर आली म्हणून खाली नेहता ना मला सगळं झाल्यानंतर प्रकार झाल्यानंतर मी हात लावला दरवाजाला ते पडलं माझ्या अंगावर नाही नाही मी नाही बघितलं आम्ही रूम मध्ये होतो मुलांना घेऊन हो नाही रडत होते त्यांना सांगितले शूटिंग चालले रडू नका मग बसले नंतर एक पोलीस आणि तो दाढीवाला माणूस आला आणि आम्हाला म्हटला चला बाहेर पोलीस होता म्हणून आम्ही आलो बाहेर आणि ते दरवाजा पडल्या मग मला काय माहित नाही आम्ही दवाखान्यात आलो तुम्ही जो सर्व वेळेत सगळ्या गोष्टी केल्या त्यामुळे तुम्हाला देखील आज दे दे लोक क्रेडिट देत आहे तुम्हाला कसं वाटतंय की या वयात या सर्व गोष्टी कसं जमलं तुम्हाला ते गगनगिरी महाराजांनीच मला शक्ती दिली त्याच्यामुळे जमलं मला मी भेले नाही झाडस केलं मुलांसाठी आणि मुलांच्या आई सगळ्या बेशुद्ध पडल्या त्यांना पण मी वाचवल्यासारखं म्हणून मी केलं सगळं ठीक न ठीक